आज मी गवाराच्या शेंगाची भाजी करणार आहे आणि मी हा छान गवार धुवून घेतलेला आहे, आता चिरून घेतलेला आहे असा आणि धुवून घेतलेला आहे बघा. आणि त्याला लागणारं साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आपण इथे टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, कांदा बारीक कापून घेतलेला आहे. ही अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे, पण मी याच्यात थोडी ओली हळद घातलेली आहे, त्यामुळे हे पिवळं दिसत आहे. आणि ही खसखस घेतलेली आहे मी थोडी, आणि खसखस घालून केलेली भाजी खूप सुंदर लागते. आणि हा गूळ घेतलेला आहे थोडा आंबट गोड चव, आणि हे आमसूर घेतलेलं आहे. आमसूरची थोडी भरड केलेली अशी पेस्ट ही आहे, पावडर, आमसूर पावडर आहे. आणि असं हे साहित्य मी घेतलेलं आहे. तर इथे कढई तापायला ठेवलेली, तेल टाकलेलं आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे. आणि मी आता त्याच्यात मोहरी घालते. हे बघा, ती अशी तडतडलेली आहे. मी आता कांदा घालते. कांदा भरपूर घालायचा आणि कांद्यामुळे भाजी खूप छान लागते. आता भरपूर मी दोन कांदे कापून घेतलेले आहे असे बारीक बारीक. बघा, कांदा मी असा छान परतून घेते. बघा, लाल होईस्तोवर परतून घ्यायचा. कांदा असा लाल झालेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. बघा, छान लाल झालेला आहे. आणि आता आपण याच्यात थोडी खसखस घालते. ही खसखस मी घाल घातलेली आहे आणि खसखस घातल्यामुळे छान अशी भाजीला चव पण येते आणि खायला पण छान लागते. खसखस जेव्हा आपण भाजी खातो तेव्हा खसखशीचा तो आपल्या खाताना जेव्हा दाताखाली येतं ना, तर खूप सुंदर लागते खसखशीची चव. कुठल्याही भाजीत खसखस छान लागते, तशी चवच भारी आहे खसखसची. खसखस घातली मी आणि अद्रक लसूणची पेस्ट घातली. बघा, असं छान परतून घे घ्यायचं आणि अद्रक लसूणची छान पेस्ट होऊ द्यायची तेलामध्ये व्यवस्थित. बघा, आणि आता मी थोडा हिंग घालते. हिंग घातलं आहे. आणि आता असे टोमॅटो मी कापून बारीक कापून घेतले ते ते घालते.
बघा, आणि छान याच्यात शिजू द्यायचे टोमॅटो. बघा असे टोमॅटो छान याच्यात शिजून गेलेले आहे. बघा असे छान शिजू द्यायचे टोमॅटो. छान तेलामध्ये मुरले. हे बघ मुरून गेलेले आहे, छान तेल सुटलं आहे. हे बघा, हे बघा तेल सुटलेलं आहे. आणि हे तेल सुटेस तर छान शिजू द्यायचे. आणि आता थोडं मी मेथी मेथी घालणार आहे. मेथी बघा, मेथी घालते आणि थोडी हळद घालते, कारण ऑलरेडी आपण हळद तिच्यात दळलेली होती. थोडी हळद घालते. आणि हे धने पावडर आणि जिरे पावडरची पावडर आहे. धने पावडर जिरे पावडर मी एकत्रच केलेली होती बारीक, ती पावडर आहे. आणि हे तिखट घालते. हे पहा, हे तिखट तिखट लाल तिखट आहे, असं तिखट घालते. आणि छान अशी थोडी तिखटच छान लागते ही गवाराच्या शेंगाची भाजी. अशी छान परतून घेते. आणि हा गवार आपण धुवून स्वच्छ कापून धुवून केलेला होता, हा आता मी याच्यात घालते. बघा हिरवागार दिसतो आणि खूप छान कोवळ्याच्या शेंगा होत्या सगळ्या. आणि या भाजीला शेंगा घ्यायच्या तर मग कोवळ्या शेंगा घ्यायच्या, म्हणजे अशा छान छोट्या छोट्या मऊ सॉफ्ट आल्या शेंगा घ्यायच्या. आणि मग त्याची भाजी खूप छान लागते अशी. खूप जाड्या भरड्या शेंगा नाही घ्यायच्या अशा मोठ्या, अशा छोट्या छोट्या आणि कोवळ्या शेंगा घ्यायच्या, तर अशी सुंदर भाजी होते मग. आणि शिजायलाही लवकर शिजून जाते, जास्ती वेळ लागत नाही. बघा छान शिजते ही. ही बघा अशी छान परतून घेतलेली आहे. आणि हे थोडं मीठ घालते मी, मीठ घातलेलं आहे, परतून घेते. आणि हा गूळ घेतला होता आपण, तो गूळ घालते. आंबट गोड अशी चवीला खूप छान लागते ही भाजी मग. बघा.
परतून घेते छान. रंग बघा किती सुंदर आलेला आहे, बघू शकता. बघा बघा रंग किती सुंदर आलेला आहे. आणि लाल तिखट पण खूप सुंदर काश्मीरी मिरचीचा लाल तिखट होता आहे माझ्याकडे, त्यामुळे तिखटाचा कलर पण खूप छान लाल दिसतो आहे आणि भाजीचा कलर पण खूप सुंदर दिसतो आहे. हे बघा, अशी भाजी आपली परतून झालेली आहे. आता मी याला झाकण आणि झाकून ठेवते पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवते. हे झाकण मी उघडलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही, हे बघा अशी छान भाजी शिजते आहे, शिजायला आलेली आहे. बघा छान शिजते. आता आपण याच्यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं, थंड पाणी कधीच घालायचं नाही, थोडं गरमच पाणी घालायचं. म्हणजे ही छान गरम पाण्यामध्ये अशी वातड होत नाही त्या शेंगा अशा छान सॉफ्ट होतात. हे बघा गरम पाणी मी घातलेलं आहे, असं गरम पाणी घालायचं आणि छान याला थोडं आणखी थोडं सॉफ्ट व्हायचे आहेत शेंगा, थोडं अजून थोडं सॉफ्ट झाल्या की आपण बघते मी, नाही झालं आहे, शिजायच्या आहेत अजून बऱ्यापैकी, शिजू देते. बघा अशी छान मस्त बघा किती सुंदर दिसते. आता मी याला दहा ते दहा मिनटं परत एकदा थोडं शिजवून घेते. ही बघा आपली छान भाजी शिजलेली आहे आणि बघा किती सुंदर आलं त्याला रंग आलेला आहे आणि असे तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये मी घरगुती तयार केलेला मसाला आहे माझ्याकडे, तो मी याच्यात थोडा घालणार आहे, अगदी थोडासा घालायचा, जास्ती नाही घालायचा. बघा ब अगदी एवढासा घालायचा, बघा बस एवढाच, जास्ती नाही घालायचा, कारण ही आपली मसाल्यातली भाजी नाही आहे, थोडी चव यायला पाहिजे म्हणून आपण घालतोय. आणि ही भाजी आपली अशी तयार झालेली आहे. बघा मी याला मिक्स करते. बघा मी छान मिक्स केलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि असं वाटतंय बघून की कधी खाते मी आणि कधी चव बघते या भाजीची. बघा बघा काय सुंदर रंग आणि काय दिसतंय. बघा ही भाजी अशी आपली रेडी झालेली आहे, छान झालेली आहे. आणि आता मी सर्व करते. बघा मी सर्व करते.
बघा, सुंदर अशी भाजी, खूपच सुरेख. हे बघा, छान भाजी झालेली आहे आणि असं त्याला छान तर्री पण सुटलेली आहे, बघू शकता. बघा, अशी ही भाजी तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा काय सुंदर लागते ती. बघा, अशी छान भाजी मी बघा, अच्छी छान त्याला तर्री आलेली आहे आणि मसाला पण खूप मसाले घातलेले नाही आहे, आपण साधीच भाजी केलेली आहे. तुम्हाला माहितीच आहे मी काय काय घातलेलं आहे. आणि बघा, अशी सुंदर भाजी आपली रेडी झालेली आहे खायला. बघा, बघू शकता. बघा, वाव, काय छान दिसते आहे. आणि बघा ही भाजी किती सुंदर आणि मी डिशमध्ये सर्व केलेली आहे. बघा, आणि आता मी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत पण तुम्ही खाऊ शकता किंवा भातासोबत पण खाऊ शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही याला खाऊ शकता त्यासोबत. आणि इतकी सुंदर भाजी अशी छान. बघा, तुम्ही बघू शकता ही अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. हे बघा, आणि काय सुंदर रंग आलेला आहे याला, दिसत असेल तुम्हाला, खूप सुंदर लागते. आणि तुम्ही एकदा करून बघा आणि खाऊन बघा या पद्धतीची, आणि मग तुम्हाला कळेल की किती सुंदर आणि छान लागते ही भाजी. दिसतंय ना, बघा.